सांगलीतील कृष्णा नदीचं पाणी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेरी नाल्याचं पाणी मिसळत आहे अनेक वर्षांपासून असणारा शेरी नाल्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय कृष्णा नदीच्या पात्रामध्ये महापालिकेचे लाखो लिटर सांडपाणी थेट कृष्णा नदी पात्रात मिसळत आहे त्यामुळं सांगलीकरांचं आरोग्य हे पुन्हा धोक्यात आलंय या पार्श्वभूमीवर शेरी नाल्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्यात कृष्णा नदीमध्ये दूषित पाणी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पाठवण्याचा निर्णय घेऊन पात्रातून दूषित सांडपाणी भरून घेण्यात आलंय आणि ती आता सॅम्पल्स ही आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांना हे दूषित पाण्याचं बाटल्या या कुरिअरने पाठवण्यात येणार आहेत सांगलीच्या शेरी प्रश्न हा सांगलीकरांच्या पाचीला पुजल्यागत आहे गेल्या साठ सत्तर वर्षापासून ह्याच्यावर राजकारण झालं कोठ्यावर रुपये आणले मात्र सांगलीकरांच्या पदरी निराशाच पडलेली आहे चालू वर्षीसुद्धा आता दिवाळीला महापालिकेने ज्या मोटरी चालू करून पाण्याचा उपसा करायला पाहिजे शरीराल्याचा तो न करता सुस्त प्रशासन टक्केवारीत आणि वेगवेगळ्या ह्याच्यात व्यस्त वे असल्यामुळं शरीनालयाचं पाणी कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं इथल्या रोज येणारे पोहोचणारा येणारे नागरिक असतील व आम्ही सामाजिक संघटने आज नवीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना तसेच महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी ह्या शहरीनालयावरचा एकशे दोन कोटी रुपयेचा एस टी पी प्लॅनचा प्रस्ताव जो अजून सहा महिने झालं पडून आहे ते आमदार खासदार असतील मंत्री असतील यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही नाल्याचं पाणी ह्या मुख्यमंत्र्यांनी महापालिका प्रशासनाला भेट देण्यासाठी आता इथं भरून घेतलेला आहे एवढ्यावर ह्या राज्य सरकारनं आणि जे महापालिका प्रशासनानं जर तात्काळ हा प्रस्ताव मंजूर नाही केला तर ह्या शरीरालयाच्या पाण्यानं त्यांना अभिषेक गाठल्याशिवाय सांगलीकर जनता आता स्वस्थ बसणार नाही